सोशल मीडियावर व्हायरल होण्यासाठी लोक आपला जीव धोक्यात घालून रील व व्हिडिओ बनवत आहेत. रील बनवण्याच्या नादात लोकांना भानही राहत नाहीये की ते हे त्यांच्यासाठी जीवघेणे ठरू शकते. लोक सोशल मीडियावर इतके वाहवत चाललेत की त्यांना आपल्या जीवाची पर्वा आहे ना शरीराची. असाच एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. यामध्ये दोन शाळकरी मुली भर रस्त्यात धोकादायक स्टंट करताना दिसत आहेत. व्हिडिओमध्ये दिसते की एक मुलगी रस्त्यात उभी आहे तर तिची मैत्रीण हवेत बॅक फ्लिप मारण्याच्या उद्देशाने तिच्या खांद्यावर चढते. मात्र स्टंट तेव्हा फसतो जेव्हा उलटी उडी मारण्याचा प्रयत्न करणारी मुलगी सुरक्षितपणे उतरण्यात अपयशी ठरते. ती रस्त्यावर जोरात आपटते व जखमी होते. एक मुलगी रस्त्याच्या मधोमध उभी आहे तर तिची मैत्रीण तिच्या खांद्यावर चढते व हवेत बॅकफ्लिप मारते. मात्र मुलीचा स्टंट तिच्या अंगलट येतो. बॅकफ्लिप मारल्यानंतर ती रस्त्यावर जोरात आपटते. यात मुलीच्या कमरेला दुखापत होते. यावरून दिसतं की मुलीच्या मैत्रिणी तिला आधार देऊन रस्त्यावरून घेऊन जात आहेत. इंस्टाग्रामवर कॅप्शनसह पोस्ट करण्यात आलेला हा व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. आतापर्यंत हा व्हिडिओ 17 लाख लोकांनी पाहिलाय. व्हिडिओ पाहून युजर्स वेगवेगळे comment करत आहेत. अनेक युजर्स मुलीच्या कृत्यावर टीका करत आहेत. एका युजरनं comment केली आहे की सार्वजनिक रस्त्यावर धोकादायक स्टंट करण्यासाठी हे खेळाचं मैदान नाही. अनेक युजर्सनी अशा कृत्यात सावधगिरी व सुरक्षेचे महत्त्व सांगितलंय. अनेकांनी प्रसिद्धीसाठी असे खतरनाक स्टंट करण्याच्या प्रवृत्तीवर टीका केली आहे. एका युजरनं सोशल मीडिया युजर्सकडून शेअर करण्यात आलेली भावना व्यक्त करत म्हटलंय की अशा प्रकारच्या धोकादायक कृत्यांचे कौतुक करणं समस्येचं मूळ आहे. अन्य एका युजरनं comment करताना म्हटलंय की पापाची परी उडाली. दुसऱ्यानं लिहिलंय की मुलांचा खेळ नाही हा ताई. तिसऱ्यानं लिहिलंय की पापाची परी उडत उडत खाली पडली.